बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी बाप माझा वेदणांचा धनी बाप माझा वेदनाचा धनी आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी पण दुर्लक्षित बापाच्या ह्या व्यथा कुणीतरी जाणी बाप माझा वेदनाचा धनी बाप माझा वेदनाचा धनी आई तव्यावरची भाकरी बाप तव्यावर चपलीता आई तव्यावरची बाप भाकरी करपून कर हे म्हणू चटके खाई माझा पिता वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही वेदना किती जरी झाल्या तू कुणाला सांगत नाही फक्त गरज परिवाराच्या तो पूर्ण करत राही दुःख लपवून हास तो वरवरुणी बापू माझा वेदनाचा धनी आई म्हणजे घराची भिंत बाप आहे पाया घराचा आई म्हणजे घराची भिंत बाप आहे पाया घराचा त्याच्या अंगावरती भार कुटुंब संसाराचा पत्नीला जरीची साडी नवे कपडे मुलांना आणून पत्नीला जरीची साडी नवे कपडे मुलांना आणून बाप माझा गावभर फिरतो फाटलेली बणियान घालून फाटकी चप्पल केसाला नाही फणी बापू माझा वेदनाचा धणी आई मायेचा सागर बाप सागराचा किनारा शब्दरूपी लाटांचा त्या किनाऱ्यालाच मारा काच्या भविष्यासाठी बाप दीन रात धडपडतो लेकीच्या लग्नामध्ये बाप हमसुण हमसून रडतो लेक त्याची लाडाची चांदणी बाप माझा वेदनाचा धणी बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल बाप गेल्यावरती कळेल कुंकवाचे मोल मुलांना कळून येईल काय होता बापाचा रोल आई समजा रुक्मिणी माता बापात विठ्ठल पहावा आई समजा रुक्मिणी माता बापात विठ्ठल पहावा या दोन दैवता पोटी पुन्हा पुन्हा मी जन्म घ्यावा जपा त्यांना त्यांच्या म्हातारपणी बापू माझा वेदनाचा धनी आई मायेचा सागर ही सत्य आहे कहाणी पण दुर्लक्षित बापाच्या त्या व्यथा कुणी तरी झाली बाप नस्त कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनाचा धनी आणि तिसरी कविता